सभी लोगों को राम राम साऱ्याने.
तर वैभ्याच्या आडोला भंडारा होता म्हणून उद्यासाठी आपल्याला आणणं होतं सामान.
मग काय निघलो वैभ्यान मी नांदुरा जायसाठी,
काऊन की आपल्या ऑर्डरला भंडारा कॅन्सल झाला म्हणून वैभ्याच्या आडी होता.
आणि तुम्हाला सांगणं विसरला होता की हा तिसरा नमुना बी आहे आमच्यासोबत.
पण थोडस पुढे आल्यावर मग आपल्या गेरदंडीनं गेरच नाही पडत जात जात.
म्हटलं हा काय विषय आहे नवीन?
हे तर म्हटलं अशी अजीब घटना तर म्हटलं आमच्यासोबत होऊ शकते. मग गेरदंडी चांगली झाल्यावर मग हे चालू होतं की तू बस, तू बस, तू बस, तू बस.
ते तर तू तर राहू दे म्हटलं बाजूला, म्हटलं मीच घेतो बस. काऊन की आमच्या याच्यामध्ये असं आहे की गाडीवर बी हिजळबाजा जास्त चालू असतात.
मग थोडस पुढे आल्यावर भाऊ लागत जा आपल्याला पाण्याचे शितोळे.
मग काय भाऊ जरसक पुढे आल्यावर मग तर डायरेक्ट झालं पाणी चालू.
पाणी तर म्हटलं तिकडून यायच्या वक्ती असलं चालते चालू, पण इकडून जायच्या वक्ती नाही पाहिजे. मग पाणी गिनी बंद झाल्यावर मग आलो नांदुऱ्यामध्ये. आणि नांदुऱ्यामध्ये आल्यावर सगळ्यात पहिले आपल्याला घेणं होतं किराणा, आणि किराण्यासाठी पैसे काढणं होते एटीएम मधून. पण जायच्या अगोदर दिसली बा आपल्या गाडी जो आपल्या गेरदंडी पडेल. तर बरं झालं म्हटलं गेरदंडी म्हटलं कोणी उचकूल नाही.
आणि त्याच्यामध्ये आपल्या वैकी गिकीचे पोट्टे दिसले, मग त्याच्यासोबत बोलून मग चाललो होतो आम्ही बाजारामध्ये. वैभ्याचे फोनावर फोन येत जात की लवकर या बाजारामध्ये. मग काय अडी आल्यावर पाहिलं तर गळ्याचा डायरेक्ट पुरा बाजाराची थैली भरली होती. आणि त्याच्यामध्ये वैभ्या मला अजून म्हणे की चाल म्हणे आपण बाजारामधून एकदा गोबीचा कांदा आणू, काहून की भाऊ मिरच्या भाजी सोबत तर काही ना काही तर तोंडी गिंडी लावायला तर पाहिजे.
गोबीचा कांदा गिंदा घेतल्यावर मग निघलो आम्ही घरी जायसाठी.
आणि जाताना बी आपली गेरदंडी तर एकदा खाली पडल तीच होती.
आणि त्याच्यामध्ये सायकलवालाही म्हणे हा काय विषय आहे तुमच्या गाडीचा. अरे जाऊ दे म्हटलं भाऊ, विषय पुरा गंभीर आहे डायरेक्ट आमचा. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. आपल्याला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.